फुला ना आणलं थोडक्यात मागे पुढं.
<laughs> व्हिडिओ
ते व्हिडिओ करते तर पाहिजे कशी अवतार झाले आणखी. आणि ते अवतार पाहिलं भूतावानी झाला.
काय ना, गरमीच होत आहे तर मग चेहरा तर बिघडणारच आहे ना.
कचरा कोठे फेकू ग? अरे झाड नाही ते बी हे पण हे कचरा म्हणते मग झाला का मला कला करते.
राहू दे, बाहेर टाक, बाहेर बाहेर. हो. नाही, रस्त्यावर नाही फेकू दे तिचे पप्पा, त्यालाच नाही आवडत रस्त्यावर नाही.
हे बाय
एका साईडला तिकडे मागं फेक लागेल का नाही. त्या दिवशी ते फेकली तर याचा चिलका होता म्हणून त्याने म्हणला होता. आणि मी राहिला तर बाहेर नेमकं
कुठं फेकू? थांब झटक नाही येत तिथं झटक
का आणलाय सामान, बा बाजार बाजार घेऊन आणलं नाही.
बाजारात हे पुरू दे
ते तर काय पापडा
हे पापड साबुदाण्याचे पापड
शेवया काय आणलीस? घरीच तर होत्या ना शेवया.
मला माहित आहे या घरी
मा मा घरीच तर होत्या ते का?
केलो मी दोन पाल्याच्या करून आणलो, मी घरी थोडीच केलो.
हा, तुम्ही म्हणलं काय के
या पुरू द्यावं पाहिलं घरी तुले म्हणलं मी
नाही बाबा, मी याला काही म्हणलं नाही, लढते मला पाहून.
हम्म.
घरी मग थोडस ठेवलं ना आणलं घरी
आंब्याच्या खुला
पुरू द्यावं.
केड ए खाऊचे पॅकेट
हे बाय हे एक दिदी काठी केलं एक दे बाबा कुरकुरा पाहिजे का ले तर हा
चिवडा पाहिजे. नाही नाही, तू बोलतच नाही, तुला काय पाहिजे?
नाही
वड्या खायच्या डाळीच्या लाखोरीच्या उडदाची मला हे करायला शेतात वड्या घेऊन आणला येईना दार पाहिजे.
हा अशी
दाखव कायचे पापड होते, साबुदाण्याचे का पापड?
हो घरी केलो अर्धा किलो.
हा, चांगले लागते पापड साबुदाणा, मजाच मजा. <laughs> नाही ना खाते का? आ देऊ पापड देऊ का?
कोणता पाहिजे का तो बाल्टीने
बापा आ बघितलं, डोळ्यात बोट टाकलं राम, लाल लाल डोळा करून टाकला, आसू निघून राहिले. तेव्हा पण डोळ्यात याच डोळ्यात बोट टाकलं होतं आणि आताही नाही का याच डोळ्यात बोट टाकलं. आगून राहिले आसू आहे राम नाही तर
एका आणलं होतं
एवढे सारे खाऊ शकते. चिवडा केलं चिवडा डोळ्यात काय पापड दे म्हणते म्हणून पापडाचा डोळ्यात बोट टाकलं टाकलं.
ते सांगा रे.
देऊ पाहिजे काय पाहिजे? चिप्स पाहिजे? नाही, हे कच्चे आहे ते नाही खा लागत साबुदाणे पापड कच्चे आहे ते. दुसरे देता हे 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 पाहिजे. बघून राहिला नवीन व्यक्ती का जात नाही हा टाकलो. हे काय डाळ मेनकूवाल्याने मागलीस का?
हो नाही बा, त्या चौदावाल्या तुझ्या आजीला आणलं नव्हतं त्या तुरी मी एवढ्या का करू मुलं तुरी ठीक आहे.
घेतली या तुरीच्या घुगऱ्या छान लागते त्याच्या तुरीच्या घुगऱ्या. आणि चिवडा
त्या
ते परते हा मोठा घेते चिवडा आणलाय. ते गुड्डन तरी जात रे. हा तू नाही जात, कोणाजवळ नाही जात बरोबर. आणि हे काय होतं अजून कुरुड?
नाही येत ना पाण्यातला गोळा करा. त्या आजीनं आणलं थोडंसं शेरभर.
हो कसरलेवाले आजी ना का?
हो चौघांवाली ना त्या ते दार उडदाची.
कोणत्या आजी ना? मी म्हणलं कसरलेवाले आजी. हो राम रामले खाऊ द्या ना रे. हे घे, हे घे.
एक थंड पाणी नाही.
थंडच ना हो, माठ घेतला पण थंड पाणी आहे.
हा आमच्या जवळ थंड आहे,
तो माठातला पाणी जे आहे तो येईना नाही का हे लावला सिमेंट पुरी आता थंडच पाणी ना होते.
कटतही नाही एक
ते कटत होता तर खूपच जात होता पाणी.
मस्त लावला तर काय आपल्या तर लहान मडका तरी करते नवीन शंभर रुपये झाले.
घे ठेवायची जागा जागा नाही ना ठेवायला आमच्या घरी. डबे सोबत आणायला पाहिजे होतं ठेवायला.
डबे आणतो मी आमच्या गाव काय नाही डबे जपाकाल म्हणते आणि
<laughs> डोळ्यात बोट टाकलं ना असं आग होऊन राहिली या माझ्या डोळ्याची. टकलो ना टकलो आहेस तसं आमच्या घरचा हा ना ता. हम्म आंबे पेवंडी रे का असेच आहेत.
पुन्हा तुला
चिवडा चिवडा कोणाला आवडते सांगा नक्की कमेंट मध्ये. चिवड्या डाळ रामले पण का पाहिजे खाले?
ते दाखवून
<laughs>
माहितच आहे
का गिरडन
नाही
पाहून राहिला आपला मावशी जेवढं पाहून राहिला हा टाकले <laughs> दाता दिसते टाकलं टाकलं.
ते लावा ना
हा खाऊन घे ना का. हा असं पाहिजे असं
खावाची नव्हे हो का खावायचं आणलं तरी
असं पाहिजे असं. हा असं पाहिजे हाय का?
एवढा खावा आणलं तरी
हाय. हा एवढा सारा खाऊच खाऊ आता ना.
काय?
आता जातच नाही आपल्या मावशी जवळ. हम्म
आता ते बघत आहे माझ्या
गुड्डन तरी आपल्या मावशी जवळ जाते. हम्म एवढा सारा खाऊ आणलाय रामसाठी. हो ना राम? ते पाहून राहिलं फक्त खाऊ आणलेला खायचं काम करते, जायचं काम नाही करत कोणाजवळ. हो ना राम?
हो, मला तसं फोन आली मोबाईलवर फोन होते का?
माठाचे दूर, माठाचे दूर गुड्डन इकडे वे, इकडे वे.
कंगुरी कंगुरी
काय ना पाणी दाखव.
कंगुरी दाखव ना.
माठा नाही खायला लागत, हातात धर, हातात पकड ना. दाखव इथे, दाखव कावे.
आई मम्मीचं दाखव.
येते पाणी पिऊन राहिली का? पाणी भरली आहे कंगुरी. हा मला राम देते.
एक माझ्या माझ्या घरी आहे एक केली.
हा <laughs> खाऊन राहिला टकल्या.
हे आमच्या मंडळाला थंड पाणी राहते. मी पेली. हो, चाय किती आहे.
हम्म एवढा सारा खाऊ आणला तर मजाच आहे गुड्ड्यांची. घे ना टकलू, भूक लागली का? जेवण देऊ का?
मी नाही का मटकी खाल्लं आणि
नाही जेवण देऊ का म्हणलं, अजून म्हणशील जबरदस्ती म्हणून विचारायला लागते अगोदर.
मग ते म्हणजे रेल्वे स्टेशन पहिले जण पाहिलं म्हणजे बघा एक
<laughs> कोवळ्याची भाजी बनवली. दे राम मावशी दे, दे ना.
राम
हा
आता यायला काहीच नाही.
हा. <laughs> चारून देऊन राहिला.
माझा सापडा बंद म्हणून आता या
हम्म बघा किती लाड करते माझ्या.
कुरुल तर जा लागल.
हो ना राम? हम्म मम्माला चारून देते जा.
मी विचारलं सायकल बाबाले
<laughs> पहा किती हुशार आहे ना हो?
पाच हजार मध्ये सायकल, पाच हजार मध्ये इथे एवढी सायकल आहे, डुबून सायकल घेतलं ना आणली इथे थोडी मोठी घेऊन द्या लागेल.
का हो का?
सायकल दोन तीन चार
खेळ आता खा, आठ दिवस खेळ.
त्यांच्या बर्थडे साठी म्हणता मग
जाड आणलाय थोडीशी.
यायला नाही
कसं म्हणते ना,
आणलं नाही ना.
आईच्या घरच्या गरीब असला तरी पोरीसाठी थोडा ना थोडा काहीतरी आणतीतच. माझ्या इथे आणते ना. आज मदर्स डे आहे, <laughs> आज मदर्स डे आहे ना.
हो, मी ठेवला मी ठेवलं.
हम्म देऊ.
आई
सायंकाळ झाली, आभाळ खूप आले आहे आमच्या इकडं.
पाणी देते म्हणून मी आता
हाय कर कुठं बाय ना. हाय म्हण.
ऐका
खाण्याच्या याच्यात बिझी येते आता. फुल देऊ घे ना का.
एक वाजता नाही मागतो.
हम्म हा तांदळाचे पापड आहेत आणि हे साबुदाण्याचे पापड.
गेल्या.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करा आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता माझ्या मुलीनं कसे डब्बे लावून ठेवले नाही गुड्डंना, व्यवस्थित लावले तर व्यवस्थित, पण असं सरळ पाहिजे होते ते उभे उभे लावून ठेवलेले.
ए कायच्या बस
त्यात कायच्या बसून राहिली कायच्या बसते नाही फेकू.
त्या बस.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. पूर्ण बाय कर, इथं बाय कर ना,
ए काय कर
तू बाय कर,
आता इथं हात कर.
बाय. <laughs> आलं मावशी पाहून लागते
का?
हे दोन दात. हाय कर हाय. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.